नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला बेंगॉली sweetdish dudhpulipitha कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. dudhpulipitha बनवण्यासाठी इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे बारीक किसणीवरती. त्यासोबतच मी इथे 3/4 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक छोटी वाटीभर मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. अर्धा चमचा मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. 3 चमचे साखर घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपण हे सारण बनवून घेऊया, खोबरं आणि गूळ याचं. इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये हा नारळाचा किस मी घालते. हा किस व्यवस्थित आपण असा भाजून घेऊयात. यामध्ये तूप, तेल काहीच टाकायचं नाही. मोदक बनवण्यासाठी जसं आपण सारण बनवतो, स्टफिंग बनवतो, तसंच हे बनवायचं आहे. खोबरं हे सगळं भाजलं की त्यानंतर आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. खोबरं भाजायचं आहे पण कलर याचा चेंज होऊ द्यायचा नाही, म्हणजे करपवायचं नाही. याचा कच्चेपणा गेला खोबऱ्याचा की मग आपण गूळ घालून घेऊया. हे एकसारखं आपण हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं खोबरं तळाशी लागेल.
चला आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. खोबरं आपलं व्यवस्थित असं भाजलेलं आहे. गूळ आपण फक्त यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये चिमूटभर फक्त मी मीठ घालते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडेसे गुळाचे खडे दिसत आहेत, ते आपण पूर्ण मेल्ट करून घेऊया त्या नारळामध्ये, खोबऱ्यामध्ये. तुम्ही हा नारळाचा किस हवा तर मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता, जाडसर असं वाटून घ्यायचं. ही बेंगॉली sweetdish आहे, खाण्यासाठी अप्रतिम लागते एकदम. जसे आपण मोदक करतो उकडीचे त्याप्रमाणेच हे करायचे आहे. पाव चमचा मी इथे वेलची पूड घालते यामध्ये आणि पाव चमचा आपण नंतर दुधामध्ये घालणार आहोत. मस्त सुगंध दरवळला आहे माझ्या किचनमध्ये.
एकसारखं हे बॅटर हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं कढईला हे लागेल, खाली चिकटेल आणि करपल्यामुळे टेस्ट विचित्र लागेल, बरोबर लागणार नाही टेस्ट. चला तर मग आता आपण पुढची प्रोसिजर बघूयात. आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झाला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी गूळ घेतला एका नारळासाठी तरीही चालेल, अर्धी वाटी घेतला तरीही चालेल, पण अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घेऊ नका, नाहीतर खूपच एकदम खूपच गोड होतील. आता आपण तांदळाचं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ हे सर्व आपण घालूया. यामध्ये थोडंसं मीठ घालते मी, फक्त 1-2 चिमूट मी यामध्ये मीठ घातले. आणि हे पीठ मळण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेऊयात. पाणी गरम आहे त्यामुळे थोडंसं मी चमच्यानेच ते मिक्स करते. त्यानंतर आपण हाताने व्यवस्थित असं मळून घेऊयात. पीठ मळेपर्यंत आपलं ते बॅटर थंड होईल. तुम्हीही एकदा हे ट्राय करा, dudhpulipitha. सॉफ्ट मळायचं आहे आपल्याला हे पीठ, कडक नाही मळायचं आहे. चला मी आता हे हाताने मळून घेते व्यवस्थित असं.
मी आता हे पीठ व्यवस्थित असं सॉफ्ट असं मळून घेते. त्यानंतर पुढची प्रोसिजर आपण बघूयात. इथे माझं तांदळाचं पीठ मळून झालेलं आहे, अगदी सॉफ्ट असं मळलं आहे मी. आता हे आपण झाकून ठेवूयात 5-10 मिनिटासाठी. त्यानंतर याचे आपण पिठा बनवायला घेऊयात. 10 मिनिटं झाले आहेत. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा असं मळून घेऊयात. त्यानंतर आपण याचे पिठा बनवायला घेऊयात. असा छोटासा गोळा घ्यायचा, अशी वाटी बनवून घ्यायची याची, जसं आपण पुरणपोळीसाठी करतो किंवा मोदकासाठी करतो तशी. हे पहा. आणि यामध्ये आता आपलं स्टफिंग घालायचं आहे आणि हे असं बंद करून घ्यायचं आहे. याला कोणताही आकार तुम्ही देऊ शकता, करंजीसारखं करू शकता किंवा गोलही करू शकता. हे पहा, हे पहा, यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे सगळ्या साईडने. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे बनवू शकता पिठा किंवा मोठेही बनवू शकता. आकारही तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता, करंजीसारखा किंवा गोल. हे पहा, असं सर्व साईडने असं पॅक करून घ्यायचं. हवं तर तुम्ही याला फोर्कने डिझाईनही करू शकता अशी. हे पहा अशा प्रकारे. आता मी असेच सर्व पिठा बनवून घेते. अशी छोटीशी पोळी करूनही तुम्ही स्टफिंग भरू शकता. हे पहा अशा प्रकारे पुरी एवढा आकार करून घ्यायचा. हातानेच केलं आहे मी असं प्रेस करत करत. यामध्येही तुम्ही हे सारण घालू शकता. हे पहा अशा प्रकारे असं फोल्ड करून घ्यायचं आणि सर्व साईडने असं प्रेस करत करत पॅक करून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे. नंतर फोर्कने अशी डिझाईन करायची. हे पहा अशा प्रकारे.
इथे आपले सर्व पिठा करून झालेले आहेत. थोडंसं मी पीठ ठेवलेलं आहे, ते मी उद्या करणार आहे. आता मी थोडंसंच केलं आहे. आता दूध गरम करायला ठेवलं आहे मी गॅसवर. पुढची प्रोसिजर आता आपण बघूयात. मी इथे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. पिठा बनवतानाच मी हे दूध गरम करायला ठेवलेलं होतं. आता हे दूध उकळलं की आपण त्यामध्ये पिठा घालणार आहोत. दूध उकळलं आहे. आता यामध्ये पिठा घालून घेते मी. 1-2 मिनिटानंतर आपण हे हलकेच हाताने हे ढवळणार आहोत दूध.
तळापासून आपण असं हे हलवायचं आहे. हे पिठा खायला अगदी सुंदर लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. मी काही पिठा छोट्या आकाराचे बनवलेत, काही मोठ्या आकाराचे बनवलेत. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, छोटे मोठे कसेही. आता जरी हे दूध तुम्हाला पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने हे घट्ट होत जाईल. जसजसं हे थंड होत जाईल तसतसं हे दूध आपलं घट्ट होत जाईल. आता या स्टेजला मी यामध्ये वेलची पावडर घालून घेते. आणि साखर घालते. हे पहा, आता हे हलकेच आपण ढवळून घेऊयात. हे तळापासून अगदी आपल्याला हे हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे. 10-15 मिनटं आपण हे असंच ठेवूयात, त्यामुळे आपले पिठा यामध्ये दुधामध्ये शिजतील. तुम्ही हे पिठा बॉईल हे करून घेऊ शकता, वाफवू शकता.
इथे आपला dudhpulipitha खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही चटपटीत, खमंग, खुसखुशीत आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.